नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात यात्रांमधूनही होणार वणवा निर्मूलन जागर. वनविभाग, सरपंच परिषद मुंबई, प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आजरा यांचा उपक्रम. वडक शिवाले इथं तलाठी कार्यालयाचं लोकार्पण संपन्न. महिलांच्या हस्ते ग्रामस्थांच्या उपस्थितीत उद्घाटन. स्वतंत्र कार्यालय मिळाल्यानं ग्रामस्थांमध्ये आनंद. देवरवाडी येथील श्री वैजनाथ देवालयात महाशिवरात्री उत्सव उत्साहात संपन्न. हजारो भाविकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. आमदार शिवाजीराव पाटील यांची मंदिराला भेट, विकासासाठी मदतीची घोषणा. मराठी राजभाषा दिन हळोली शाळेत उत्साहात संपन्न. मराठी ग्रंथपूजनासह काव्य मैफिलीचं आयोजन. विद्यार्थ्यांनी सादर केल्या विविध प्रकारच्या बहारदार कविता. बसर्गे येथील कैलासवासी शंकरराव नाडगोंडे विद्यामंदिरचं स्नेहसंमेलन उत्साहात. विद्यार्थ्यांच्या देशभक्ती गीत, नृत्य आणि नाट्य सादरीकरणानं उपस्थितांची मनं जिंकली. शाळेच्या देणगीदारांचा करण्यात आला विशेष सत्कार. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी नोबेल पारितोषिक विजेते CV Raman यांच्या कार्याचा घेतला आढावा. अध्यक्ष BG कुंभार यांच्या हस्ते झालं भित्तीपत्रकाचं अनावरण. मुख्याध्यापक संघ हॉल कोल्हापुरात गौरव मराठीचा कवी संमेलन संपन्न. मराठी भाषा दिनाच्या पूर्वसंध्येला काव्य वाचन आणि चर्चासत्राचं आयोजन. मराठी भाषेच्या सन्मानासाठी कवींनी सादर केल्या बहारदार रचना.